हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना पापड चुरी बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा मी उडदाचे पापड घेतले, पाच पापड घेतले, घरीच बनवलेले पापड आहेत बघा. अशा पद्धतीने त्याला तेल लावून घेते मी आता दोन्ही साईडने ब्रशने असं, आणि नंतर ते शेकून घ्यायचे पापड आपल्याला. खूप छान होते, चटपटीत असे राजस्थानी नाश्ता आहे हा, ना राजस्थानी स्नॅक्स आहे आणि आपल्याकडे पण केलं जातं, छान लागतं. भू कमी भुकेच्या वेळेस इव्हिनिंग स्नॅक्स म्हणून असं खायला छान आहे, किंवा असं वरण भाताबरोबर तोंडी लावायला पण छान आहे. आता मी सगळं पापडांना तेल लावून घेतलं, आता भाजून घेते ते पापड. गॅसवरती पॅन ठेवला, एक एक करून असं पूर्ण पापड असं शेकून घ्यायचं छानपैकी असे. झाले बघा पापड तेल लावून शेकून असं. अशा प्रकारे सर्व पापड मी शेकून घेते. हे बघा पापड झाले शेकून, सर्व पापड शेकून घेते मी आता. सर्व पापड शेकून झालेत आता. आता ना त्याच्यामध्ये खारे शेंगदाणे थोडे फ्राय करून घेते. थोडंसं किंचित तेल टाकायचं आणि खारे शेंगदाणे बघा ते थोडंसं फ्राय करून घ्यायचे, याच्यावरती असं गरम करून घ्यायचं. झाले बघा छान गरम असे, काढून घेते मी आता हे. काढून घेतलं सर्व. आता हे पापड आहे ना ते असे चुरून घ्यायचे असे. एकदम सोपी रेसिपी आहे, पण खूप छान लागते हा ही रेसिपी. पापड चुरून घेतले, आता एका बाउलमध्ये काढून घेते.
आणि आता एक कांदा चिरून घेते मोठासा. कांदा चिरला, आता टोमॅटो चिरून घेते. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर सर्व चिरून घेतले बघा हे. आता याच्यामध्ये ना शेंगदाणे टाकून घेते भाजलेले. याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, चाट मसाला एक चमचा, काश्मीरी लाल तिखट एक चमचा, हिरव्या मिरच्या दोन चिरून टाकते बारीक, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर खूप सारे, आणि मीठ टाकते चवीनुसार, आणि अर्धा लिंबाचा रस टाकते. सर्व मिक्स करून घ्यायचं छान असं. असं याला झाकण लावायचं. सगळं मिक्स झालं बघा छानपैकी असं. आणि याच्यावरती आता बारीक शेव टाकायचे भरपूर सारे. रेडी आपले पापड चुरी. किती छान बघा, सुरेख एकदम असे छान रेडी बघा चटपटीत आपली पापड चुरी मस्त असे. सर्व करून दाखवते तुम्हाला. हे बघा आपली पापड चुरी रेसिपी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.